या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी. म्हणजे जी बातमी आहे ती बघा तुम्ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघा. तीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, तर आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केलं आहे. तर काय माहिती आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पंधराशे रुपये तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे का एकवीसशे मिळणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे लाडकी बहीण योजनेच्या बघा राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि महिला बालविकास विभागाच्या माध्यमातून राबवली जाते. लाडकी बहीण योजनेचा राज्यातील गरजू महिलांना पंधराशे रुपये दिले जात होते बघा. आणि ती दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेला आहे आणि या योजनेच्या अनेक महिलांना सहारा दिलेला आहे बघा. त्यामुळे सद्यस्थितीत एका वृत्तात म्हटले आहे की तीस लाख महिला ज्या आहेत ते माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला अपात्र होणार आहेत बघा. तर तीस लाख महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेच्या मिळणार नाही. मात्र परंतु बघा लाडकी बहीण योजनेच्या महिलांना बघा बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम, तर यांनी या वृत्ताला नकार दिला आहे, यांनी न नाही म्हटलेलं आहे असे स्पष्ट झालेले आहे. ज्या महिलांच्या खात्यात लाभ जमा केलेला आहे आणि तो परत घेतलेला जाणार नाही याविषयी काही अफवा पसरवल्या जात आहेत आणि त्या खोट्या असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे बघा. आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केले आहे की कोणत्याही महिलेच्या खात्यातून दिलेले पैसे परत घेण्याचा आम कोणताही विचार नाही. या व्यतिरिक्त काही महिलांनी बघा स्वयंपूर्ती लाभ सोडवण्यासाठी अर्ज केलेले आहेत आणि त्या अर्जांचे निवारण विभागाच्या वतीने आम्ही करणार आहोत बघा, अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांकडून केले जात आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी ज्या महिला आहेत तर त्या महिलांना लाभ वितरित करण्यात आलेला असून चोवीस जानेवारीचा हप्ता जो आहे तो पंचवीस बघू शकता इथं पंचवीस जानेवारीचा हप्ता जो आहे तो एक पॉईंट दहा कोटी महिलांना आणि एक पॉईंट एकतीस कोटी महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर आतापर्यंत सर्वात जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. जो तुमचा जानेवारीचा हप्ता आहे दोन हजार पंचवीसमध्ये योजनेअंतर्गत दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांना लाभ वितरित करण्यात आला असून चोवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारी रोजी एक पॉईंट दहा कोटी महिलांना एक पॉईंट एकतीस कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. आणि बघा जास्तीत जास्त तीस लाख बहिणी ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत, तर ही आताची मोठी बातमी आहे.
त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर जास्तीत जास्त महिलांना एकवीसशे रुपये लाभ मिळावा त्यासाठी मोठे प्रयत्न चालू आहेत. एकवीसशे रुपये की पंधराशे रुपये असं सर्वांना आता चिंता पडलेली आहे की खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता केव्हा जमा होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे बघा. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जास्तीत जास्त अजूनपर्यंत जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा त्यासाठी स्पष्ट करण्यात आलेलं आहे बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीस लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहे आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे बघा. तर आतापर्यंत सर्वात जास्ती सर्वात जास्त लाडकी बहीण योजना जी आहे ती फेमस झालेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे बघा. तर तुमचं जे आधार डी बी टी आहे, आधार डी बी टी करून ठेवा, बँक अकाउंट डी बी टी करून ठेवा, के वाय सी अपडेट करून ठेवा, सर्व कामं तुम्ही करून ठेवा. शंभर टक्के तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. तर बघा, आणि तुमचा जो आठवा हप्ता आहे, आठवा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना खात्यामध्ये जमा होणार आहे बघा. तर बहुतेक महिलांना लाभ मिळालेला आहे, बहुतेक महिलांना अजूनपर्यंत मिळालेला नाही, तर त्यांनी पण चिंता करू नका, त्यांना पण लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा या युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत आणि अजून पुढे महिलांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी मोठे प्रयत्न अजून म्हणजे प्रत्येक महिला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत टप्प्याटप्प्यानुसार. कोणतीही महिला या योजनेपासून अपात्र राहणार नाही याची तुम्ही नोंद घ्यावी बघा, याची तुम्ही नोंद घ्या आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. ही आताची मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.